सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन आणि सायलीने आता गाणे गायल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात. तर मानसी म्हणते की hip hip hurray for Arjun and Sayali. तर लगेचच अर्जुन हा सायलीकडे बघतो आणि म्हणतो की आपल्या माणसासाठी तुम्ही गायलं, खरंच खूप thanks तुमचं सायली. तेवढ्यात इकडे केदार हा साक्षीकडे बघू लागतो. तर आता केदारकडे बघत साक्षी विचार करते की हा केदार काय डिटेक्टिव्ह आहे का आणि सारखं एक्सरे मशीन लावल्यासारखं माझ्याकडे बघतोय. तर आता तेवढ्यात साक्षीला तिचा मोबाईल वाजू लागतो आणि साक्षी चैतन्याला म्हणते की मला एक कॉल येतोय आणि साक्षी फोनवर बोलण्यासाठी बाहेर जाते. तर इकडे आता अर्जुनचा मित्र अर्जुनकडे येत म्हणतो की what performance Arjun, आणि पुन्हा सर्वजण अर्जुनच्या नावाने ओरडू लागतात. तर आता लगेचच समीर म्हणतो की खरंच अर्जुन आणि Sayali made for each other आहात. तर एक मैत्रीण म्हणते की आत्ता खऱ्या अर्थाने ही रियुनियन कंप्लीट झाल्यासारखी वाटते. तेवढ्यात आता हात करत अर्जुन म्हणतो की नाही, ही रियुनियन कधीच कंप्लीट होऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो की आज आपण रियुनियनमध्ये सगळेजण एकत्र भेटलो, पण आज आपल्यातला एक जण मिसिंग आहे आणि तो आपल्या आयुष्यातला खूप मोठा भाग होता. अर्जुन म्हणतो की पण तो आता कधीच पुन्हा परत येणार नाही आणि तो म्हणजे आपला कुणाल. अर्जुन म्हणतो की आजपर्यंत असा एकही दिवस गेला नाही की ज्या दिवशी मला कुणालची आठवण झाली नाही म्हणून, आणि खरंच कुणाल खूप स्मार्ट होता आणि त्याचं फ्युचर खूप ब्राईट होतं. त्यानंतर आता लगेचच कुणालचं नाव ऐकून केदार विचार करतो की या साक्षीचं कुणालसोबत काही कनेक्शन तर असेल ना. तर लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो की एकदा मी आणि कुणाल फिल्म बघायला गेलो होतो आणि ती फिल्म होती. तर लगेच चैतन्य म्हणतो की थ्री इडियट्स. तेव्हा हात करत अर्जुन म्हणतो यस. लगेच सायली म्हणते की चैतन्य भाऊजी तुम्ही सुद्धा गेला होता का? आणि सायली आता माईक चैतन्यकडे देत म्हणते की आता तुम्ही बोला. आणि चैतन्य आता बोलण्यासाठी उठतो. चैतन्य उठून अर्जुन शेजारी येतो आणि म्हणतो की मी, कुणाल आणि असं तीन जणांचं त्या फिल्मचं नाव होतं आणि आम्ही ते थ्री इडियट. त्यानंतर आता लगेच चैतन्य म्हणतो की आम्ही रंगपंचमीच्या दिवशी ती फिल्म बघायला गेलो होतो आणि जेव्हा आम्ही फिल्म बघून बाहेर आलो त्यावेळेस आता काही जणांनी आम्हाला रंग लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यामधून आम्ही दोघे कसेबसे निसटलो आणि कुणाल मात्र त्यामध्ये अडकला आणि कुणालला सगळ्या शरीराला रंग रंग लावला. तरीसुद्धा कुणाल सगळ्या रिंग रंगात भिजलेला असताना आमच्यासोबत फिल्म बघायला आला आणि आम्ही त्याला म्हटलो अरे तू घरी का नाही गेला? तर अर्जुन म्हणतो की त्याने आम्हाला सांगितलं काही जरी झालं तरी फिल्म तिघांनी एकत्रच बघायची. आणि लगेचच त्यानंतर आता अर्जुन भावूक होत म्हणतो की आणि आपण त्यासाठी आयुष्यभर, आणि अर्जुन आता चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवून रडू लागतो. तर सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. चैतन्य म्हणतो की आयुष्यभर आता आपण म्हातारे झालो यार. आणि त्यानंतर आता दोन मित्र पुढे येत अर्जुन आणि चैतन्याला समजावतात. त्यानंतर ते मित्र म्हणतात की कुणालच्या आम्ही सर्व आठवणी त्याच्या घरून अशा मिळवल्यात आणि आता कुणालच्या घरून आता त्या दोन मित्रांनी कुणालसोबतचे सर्व फोटो तिथे आणलेले असतात आणि एक मोठी मेमरी म्हणून आता ते सर्व फोटो ते मित्र आता ब्लॅकबोर्डवरती लावतात आणि त्यानंतर ते फोटो सर्वजण बघतात. तर लगेच अर्जुन हा सर्वांना समजावतो आणि भावूक झालेले सर्वजण आता आता सर्वांना अर्जुन मिठी मारतो आणि आता लगेच सगळेजण एकमेकांच्या घोळक्यात उभे राहिलेले असतात आणि लगेच म्युझिक चालू करून सर्वजण आता डान्स कर करू लागतात आणि सर्वजण आता एकत्र एन्जॉय करून नाचत असतात. आणि तेवढ्यात आता सायलीचे लक्ष त्या कुणालच्या फोटोकडे जाते आणि त्या ब्लॅकबोर्डवरचा एक फोटो सायली आपल्या हातात घेते आणि त्यामध्ये साक्षी ही कुणालला मिठी मारल्याचा फोटो असतो आणि तो फोटो बघताच सायलीला मोठा धक्का बसतो आणि लगेच सायली ही नाचत असलेल्या अर्जुनकडे बघू लागते. इकडे आता तन्वीने रविराजला त्या कॅफेमध्ये आणलेले असतात. तर लगेच तन्वी म्हणते की बाबा इकडे या ना, आपण त्या जागेवरती त्या टेबलवर बसूयात. तर आता लगेचच रविराज म्हणतो की चल ना तन्वी, आपण तिकडे बसूयात. आणि रविराज पुढे जाऊ लागताच रविराजला आता समोर टेबलवरती नागराज बोलत असलेला दिसतो. नागराज त्या महिपतच्या माणसांना सांगत असतो की महिपत आता जेलमध्ये आहे, पण त्यामुळे त्याचे कामं बंद पडलेली आहे, पण काही जरी झालं तरी महिपतचे कामं बंद पडू द्यायचे नाहीत, असे ते नागराजचे बोलणे आता रविराज ऐकतो. तर नागराज म्हणतो की आता आपल्याला जी काही कामं करावे लागणार आहे ना ती सर्व महिपतची कामं आपण करू. तर लगेचच रविराज म्हणतो की नागराज महिपतची कामं करतोय, हा काय प्रकार आहे? तर आता इकडे तन्वी बोलू लागते. तर रविराज पटकन बोट करत तन्वीला थांबवतो आणि गप्प राहण्यासाठी सांगतो. नागराज त्या लोकांना सांगतो की महिपत आता अटकेत आहे, तेव्हा आता महिपतची सगळं कामं आपल्याला करायची. रविराज ते सर्व ऐकू लागतो. नागराज म्हणतो की आता आपल्याला महिपतची मदत करायला हवी आणि त्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपली महिपतची वसुली. तेव्हा मी तुम्हाला एक लिस्ट पाठवतो, त्यामध्ये कुणाकुणाकडून वसुली करायची ना हे सर्व डिटेल्स मी तुम्हाला देईल. ते सर्व आता रविराज ऐकतो. नागराज म्हणतो की एका ना एका माणसाकडून एक ना एक पैसा वसूल करायचा आणि तोही लवकरात लवकर. ते सर्व बोलणे ऐकताच रविराजला मोठा धक्का बसतो. तर तन्वी खूप खुश झालेली असते. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, सीधे उंगली से अगर घी नहीं निकलेगा तो टेढ़ी उंगली कैसी करने की ये मुझे पता है. इकडे नागराज म्हणतो की तुम्हाला जर काही जरी अडचण आली तरी मला फोन करा, महिपतला तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येणार नाहीये तेव्हा मला कॉल करून कॉन्टॅक्ट करा. नागराज म्हणतो की चोवीस तासात कधीही मी तुमच्याकडे अवेलेबल असेल, कळलं का तुम्हाला? तर ते माणसे म्हणतात हो. इकडे आता सायली तो फोटो बघून विचार करते की यांच्या कॉलेजमध्ये साक्षी त्या फोटोमध्ये कशी काय, याचा अर्थ साक्षी ही चैतन्य आणि अर्जुन सरांना अगोदरपासून ओळखत असेल. तर लगेचच सायली ही अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन हा नाचण्यात मग्न असतो. तर आता इकडे सगळेजण नाचत असताना सायली ही अर्जुनकडे येऊ लागते, पण तेवढ्यात साक्षी फोनवर बोलत बोलत तिथे येते. तर आता साक्षी ही अर्जुन आणि चैतन्यकडे बघते. तर दोघेही डान्स करत असतात. तेव्हा साक्षी विचार करते की मी जो जो विचार करते तेच घडतंय का, म्हणजे अर्जुन आणि चैतन्याचे पुन्हा बॅचअप होतंय की काय. तर आता चैतन्य आणि अर्जुन एकमेकांसमोर नाचत असतात तर साक्षी त्यांच्याकडे बघत असते. तेवढ्यात इकडे केदारचे लक्ष आता साक्षीकडे जाते. तर केदार पटकन आता साक्षीकडे येतो तर साक्षी म्हणते हाय किती मस्त सगळेजण एन्जॉय करतात. तर केदार म्हणतो हो ना. इकडे आता सायली ही पटकन तिची पर्स घेते आणि तो फोटो त्या पर्समध्ये ठेवते. इकडे आता सायली ही पुन्हा आता साक्षीला बघते तर साक्षी तिथे केदार समोर उभा असते. तेव्हा आता पटकन त्या पर्समध्ये फोटो ठेवून सायली आता एका बाजूला लपते आणि केदार साक्षीचे बोलणे ऐकू लागते. तेव्हा आता केदार साक्षीला म्हणतो की साक्षी अगं ऐक ना, मी तुला कुठं बघितलं हे मला आता अंदुक अंदुक आठवायला लागलंय. तू कुणालसोबत आमच्या कॉलेजमध्ये येत होतीस ना. तर लगेचच साक्षी म्हणते कोण कुणाल? तर केदार म्हणतो की ज्याच्याबद्दल आता चैतन्य आणि अर्जुन बोलत होते ना तोच कुणाल आणि त्याने सुसाईड केलं. तर आता साक्षी म्हणते की म्हणजे मी आता फोनवरती बाहेर बोलत होते ना म्हणून ते कुणालसोबत बोलत होते ना हे मला कळलं नसेल. त्यानंतर आता साक्षी म्हणते की केदार मी तुला आता फायनली शेवटचं एकदम क्लिअर सांगते की इथे फक्त मी चैतन्यला ओळखते. साक्षी म्हणते की तेव्हा इथल्या जिवंत मित्रांपैकी किंवा मेलेल्यांपैकी माझ्या काही संबंध नाही, तेव्हा प्लीज हा विषय माझ्यासमोर तू काढू नकोस. तर आता केदार म्हणतो की रिलॅक्स, कदाचित माझं चुकलं असेल, तू एवढं अपसेट होऊ नकोस साक्षी, I am sorry. त्यानंतर आता साक्षी ही बाजूला येते आणि विचार करते की या केदारने तर माझं कनेक्शन डायरेक्ट त्या कुणालशी लावलं आणि ही खूप डेंजरस आहे, डेंजरस. तर आता तेवढ्यात आता इकडे सायली कुणालकडे येते आणि म्हणते की कुणाल भाऊजी मला माफ करा, मगाशी मी जाता जाता माझ तुमचं बोलणं माझ्या कानावर पडलं आणि खरंच साक्षी कुणालला ओळखत होती का? तर आता लगेचच कुणाल म्हणतो की स्पेसिफिक असं काही नाही, पण मगापासून मी विचार करतोय की साक्षीला मी आमच्या कॉलेजमध्ये बघितलंय. कुणाल केदार म्हणतो की कदाचित कुणालसोबत मी तिला पाहिलं पण ती एवढे कॉन्फिडंटली नाही म्हणते ना तेव्हा कदाचित नसेल. केदार म्हणतो की आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा मला सर्व काही नीट आठव आठवत असेल याची काय गॅरंटी. तर आता केदार तेथून बाजूला जातात. जेव्हा आता सायलीने अर्जुनला विचारलेलं असतं की कुणालचं काय झालं तेव्हा अर्जुनने सांगितलेलं असतं की कुणालचं एका मुलीबरोबर प्रेम होतं पण ती फक्त त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक करत होती. तर आता अर्जुनने सांगितलेलं असतं की तिने त्याला लग्नाचं प्रॉमिस केलं होतं पण नंतर ती एका श्रीमंत मुलाचा हात धरून निघून गेली. ते सर्व बोलणे आता सायलीला आठवते. तर इकडे साक्षीने केदारला सांगितलेले असते की कोण कुणाल मी त्याला ओळखत नाही, हे देखील आता सायलीला आठवतं. ते सर्व आठवून आता सायली विचार करते की याचा सर्वांचा काय अर्थ आहे की जो कुणाल ज्या मुलीवरती प्रेम करत होता ती मुलगी ही साक्षी तर नसेल ना. इकडे आता नागराजने त्या माणसांना पैसे दिलेले असते आणि सांगितलेलं असतं की तुम्हाला अजून पैशाची मदत लागली तर माझ्याकडे मागा, पण काम फत्ते झालं पाहिजे. ते सर्व बघून आता रविराज तन्वीला म्हणतो की म्हणजे माझा सक्का भाऊ नागराज त्या महिपतच्या काळ्या धंद्यात त्याला मदत करतोय. तर लगेचच रविराज म्हणतो की मी आत्ता त्याला जाब विचारतो. तर तन्वी रविराजला बाजूला आणते. तन्वी म्हणते की नागराज काका मला सांगत होते की महिपतचे आणि त्यांचे खूप व्यवहार चालतात कारण त्यांची जुनी मैत्री आहे ना.
लगेच रविराज म्हणतो की म्हणजे हे तुला अगोदर माहीत होतं तर तन्वी?
की महिपत जेलमध्ये.
रविराज म्हणतो की तेव्हा तुम्हाला का सांगितलं नाही? तन्वी म्हणते की तेव्हा मला माहीत नव्हतं बाबा की महिपत गुंडा आहे म्हणून. तर घाबरायचे नाटक करत आता तन्वी म्हणते की बाबा हे सर्व खूप भयानक आहे आणि काका महिपतच्या काळ्या धंद्यामध्ये वसुलीचं काम करतात. तन्वी म्हणते की तुमचा भाऊ एवढ्या मोठ्या गुंडाशी सामील आहे, मला तर सहनच होत नाही. तर रविराज डोक्याला हात लावतो. रविराज म्हणतो की त्याचा हा खरा चेहरा जर मला अगोदर माहीत असताना तर या प्रकरणाचा मी सोक्ष मोक्ष लावला असता. प्रिया म्हणते की आता तुम्ही काय करणार आहात बाबा? तर रविराज म्हणतो मी त्याला जाब विचारणार आहे आत्ता जाऊन. तर प्रिया म्हणते की बाबा मला तुमच्यातले भांडणं नाही बघवणार, त्यापेक्षा मी घरी जाते. रविराज म्हणतो की बाळ जा तू घरी, मी बघतो काय करायचं ते. आणि प्रिया घाबरून तेथून निघून जाते. इकडे आता रविराज हा नागराजकडे बघतो. आता इकडे रियुनियनमध्ये सर्वजण नाचण्यात आता मग्न असतात. तर आता सायली विचार करत असते तो फक्त साक्षी आणि कुणालचा. तर आता लगेचच सर्व मित्र त्या कुणालच्या फोटोसमोर येतात. ते सर्व फोटो बघताच अर्जुन म्हणतो की आता जर कुणाल असता तर हे रियुनियन त्याने अरेंज केलं असतं आणि तो खरंच आपला बॅक बन होता यार. तर मानसी म्हणते की कुणाल गेला आणि सगळ्यांचा कॉन्टॅक्टच तुटला. तर पटकन आता सायली ही अर्जुनकडे येते आणि म्हणते की अहो मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, पटकन इकडे या ना. तर अर्जुन म्हणतो आत्ता? सायली म्हणते हो. तर आता सायली अर्जुनला एका बाजूला आणता साक्षी तेथून फोनवर बोलण्यासाठी जवळ येते. तर सायली आता साक्षीकडे बघते. अर्जुन म्हणतो की तुला महत्त्वाचं बोलायचं होतं ना? अर्जुन म्हणतो की बोल ना. तर सायली ही साक्षीकडे बघते. तेवढ्यात पाठीमागून अर्जुनचा मित्र तिथे येत अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की तुम्ही लव बर्ड्स इथे काय करताय, चला जेवायला. त्यानंतर तो मित्र अर्जुनला जेवायसाठी घेऊन जातो. तेव्हा आता सायलीला ते बोलणे राहूनच जाते. नंतर सायली आणि अर्जुन दोघेही घरी येतात. तेव्हा बेडरूममध्ये येताच सायली तो फोटो अर्जुनला दाखवते आणि म्हणते की सर या फोटोमध्ये ही साक्षी कुणाला मिठी मारते? तेव्हा तो फोटो बघताच अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरून सायली म्हणते की साक्षी या कोणत्या मुलासोबत मिठी मारून तुमच्या कॉलेजमध्ये आली होती या दिवसांमध्ये? तेव्हा लगेच डोळ्यातून पाणी वाहत अर्जुन म्हणतो की कुणालसोबत, म्हणजे साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती हे आता अर्जुन समोर आलेलं असतं. तर आता इकडे महिपतच्या काळ्या धंद्यात नागराज मदत करतो हे बघून आता रविराज समोर दोन भयानक सत्य आलेले असतात. तेव्हा आता अर्जुन इकडे साक्षीचा पर्दाफाश करून आता इकडे रविराज ह्या नागराजचा कसा काळा चेहरा समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.